आम्ही गोलाईमध्ये थोडी थोडी जागा देऊन आम्हाला सगळ्या माया बहिणीला आम्हाला बसू द्या. आमच्या लेकर बाळ खरंच उपाशी आहेत घरामध्ये. माझा मुलगा 20 वर्षाचा आहे, पायाला बांधून मी करून खाते. मी तिथं कुलूप आता सध्या माझ्या लेकराच्या पायाला आहे, तुम्ही जाऊन बघा. येडा आहे, त्याला सगळा भात मागत होता तर मला भात द्यायला माझ्याकडे पैसे नव्हते. 10 वर्ष झालं मी तिथंच शिकत आहो आम्ही, किती वर्षानं झालं तर आता भाताला पैसे नव्हते. मी रडत बसले, लेकराला घेऊन परत घेऊन गलीत हिंडले, कुणी दिला नाही माझ्या लेकराला भात. लेकरू मी पायाला बांधून एका इथं आता आली.
काय मागणी आहे तुमची?
मागणी आम्हाला गोलाई थोडी जागा द्या, गोलाईमध्ये द्या.
गेल्या अनेक वर्षापासून, स्वातंत्र्य काळापासून गोलाई ही बाजारपेठ मानली जाते आणि व्यवसाय हा दारूच्या दुकानात किंवा भुसारच्या दुकानात केले जात नाही. छोटे मोठे व्यवसाय हे बाजारपेठेत केले जातात आणि बाजारपेठ हे गेल्या अनेक वर्षापासून लातूर शहराची एक अस्मिता असून या अस्मितेला घाला घालण्याचं काम महानगरपालिकेने केलेलं आहे. जर उठसूट यांना गोलात श्वास गुदमरतो म्हणतात, श्वास आम्हाला गुदमरायचं कशाचं कारणच नाही, कारण हा व्यावसायिक झोन आहे आणि बाजारपेठ लातूर पॅटर्न हा लातूरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात गाजणारा पॅटर्न आहे. व्यवसाय एक नंबरचा इथं केला जातो, पण छोट्या मोठ्या इथं काही मॉलवरती व्यवसाय करणारे लोक नाही आहेत. इथे छोटे मोठे हॉकर्स आहेत, हातगाड्यावर व्यवसाय करणारे आहेत, बसून व्यापार करणारे आहेत. कुणी बांगडी विकते, कुणी कानातले विकते, कुणी पट्टे विकते, कुणी गजरे विकते, कुणी लाकडे विकते, कुणी ते हंड्या विकतात, कुणी भाजीपाला विकते, कुणी फ्रूट विकते. हे कुठे विकलं जातं? बाजारपेठेतच विकलं जातं ना. आणि बाजारपेठेत जर हे विक्री करू द्यायची नसेल महानगरपालिकाला, मग त्या तिथे मॉल थाटायचे. मैदान केला म्हणून सांगतायत, मैदान म्हणजे कसं खेळायचं ते का क्रिकेटचा मॅच खेळायचं का फुटबॉल खेळायची नाही. आमचं म्हणणं आता असं आहे, त्यांचं म्हणणं काही असो, आमचं म्हणणं असं आहे की हनुमान चौक ते, कारण ह्यांना अडचण आणि श्वास यांचा का गुदमरतो, 4 व्हीलर 3 व्हीलर मोठमोठ्या गाड्या येतात, नट्टे पट्टेवाले येतात, येऊ दे आम्हाला त्याच्याबद्दल नाही, पण महानगरपालिकेने आखून दिलेली पार्किंगसाठी जी जागा आहे ना, तुम्ही तिथे जागा द्या. हनुमान चौक ते अण्णाभाऊ साठे चौक, हत्ते कॉर्नरच्या अलीकडे चौधरीचा दुकान ते घंटे लॉज तिथपर्यंत, आणि जेवढे सर्कलमध्ये छोटे छोटे रस्ते त्या रस्त्यावरती हे छोटे व्यावसायिक जे व्यवसाय करतात त्यांना कायमस्वरूपी व्यावसायिक बोलायला व्यावसायिक झोनचा दर्जा देऊन त्यांना व्यवसायाची संधी द्यावी. पाठीवर मारा, पोटावर मारू नका, कारण 1000-2000 रुपयामध्ये व्यवसाय केला जातो. 1000-2000 मध्ये आणखी
रहदारीच्या समस्येमुळे हॉकर झोन हॉकर फ्री झोन करण्यात आलेला आहे महापालिका असं
रहदारीच्या
रहदारीच्या समस्यामुळे.
रहदारीची समस्या मी म्हणतो ना, रहदारीची समस्या कुठं असेल, खोरी गल्ली असेल, आदर्श कॉलनीमध्ये असेल, तिथं आपण ती समस्या समजू शकतो. पण गोलाई हे बाजारपेठ आहे, बाजारपेठामध्ये रहदारीचा अडथळा निर्माण होतो म्हणून तुम्ही म्हणता ना. तुम्ही कधी मुंबईला जा, बाजारपेठ आहे मोकळ्या करून जे तिथं no 3 wheeler 4 wheeler allowed आहे, म्हणजे अलाउड नाही आहे तिथं, नो अलाउड आहे. तसंच तुम्ही गोलाईला हैदराबादला जा, चांगले चांगली इतकी मोठी बाजारपेठ, त्या बाजारपेठेचं काहीतरी कोणाच्या सांगण्यावरून, कोणाच्या श्वास गुदमरल्याच्या कारणावरून ती गोलाई तुम्ही मुक्त करता, पोटावर लात मारताय. हे कारस्थान महानगरपालिकेचं आहे, आम्ही चालू देणार नाही. गोलाई ही व्यावसायिक झोन झाली पाहिजे. लातूर शहरामध्ये उषा किरणचा विषय असेल, काय म्हणतात तुमचा दयानंद कॉलेजचा विषय असेल, बांधकाम भवनचा विषय, जिथे जिथे छोटे छोटे व्यावसायिक करणारी आहेत ना, त्यांना तुम्ही तिथे संधी, व्यापारीची संधी, व्यावसायिक संधी उपलब्ध करून द्या. आणि आमचं म्हणणं तर इथपर्यंत आहे, गोलाई सारख्या ठिकाणी मला एक सांगा, एक दुकान जरी घ्यायचं म्हणलं तर लाख रुपये डिपॉझिट द्यावं लागतं, लाख रुपये डिपॉझिट द्यावं लागतं. पण तिथे हे हॉकर्सवाल्यांना फुकटच आहे ना. आम्ही म्हणतो आम्हाला फुकट देऊ नका, तुमच्याकडे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना द्यायला पगारी नाहीत, पण आम्हाला ती संधी द्या. छोट्या मोठ्या व्यावसायिकाकडून आम्ही ती संधी उपलब्ध करून घेऊन महसूल भरून तुमच्या त्या पगारी होतील असा महसूल सुद्धा उभा या महानगरपालिकेच्या माध्यमातून होऊ शकतो. पण विनाकारण छोट्या छोट्या व्यावसायिकांना लाथाडून मॉलवाल्यांना, नट्टापट्टा करणाऱ्यांना तिथं त्यांचा बुलडोजर चालत नाही, पण गरीबाच्या पोटावर, गरीबाच्या व्यवसायावर बुलडोजर चालवण्याचं काम हे महापालिका करते. आणि येणाऱ्या काळामध्ये जर तिथं नाही दिलं तर उपाशी तिथंही मरायचे, उपाशी तिथंही मरणार आहेत. उपाशी महानगरपालिकेच्या वट्ट्यावर, दारावर मरू, तीच अवस्था येणाऱ्या काळामध्ये आणि त्याच प्रकारचं आंदोलन आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहे.
ती काय झाली नाही, जीव डगडग झाले आमचे. गटुडे आली म्युन्सिपाल्टीची गाडी की गटुडे पळू पळू घेऊ घेऊ किती पळा शेत ना बाडी आणि काय म्हणून करून खात आहे रोज. आणि आम्ही हा इथले लातूरचे, काय खेड्याला जावं का कुठं देशाला जावं, दवा करता तवा खायला भेटतंय. मग आम्हाला
त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही रस्त्यावर वगैरे बसताय.
नाही नाही बसत नाही रस्त्यावर, कसं बसावं गाडीवर? आम्हाला गोलाई थोडी थोडी जागा द्या, एवढंच आमचं म्हणणं. हा.
पलीकडे.